त्यांनी कांबळी, बागवान, कासार, तुम्ही गावगाड्यातली माणसं आहात ना? 2 मिनिटं, तुम्ही गावगाड्यातली माणसं आहात ना? कासाराचं काम कोण करतं गावात आपल्या? कोण करतं कासाराचं काम? बांगड्या भरायचं कोण करतं? आपल्या माता भगिनी त्याच्या हातामध्ये हात देतात की नाही देतात? त्या हातामध्ये बांगड्या भरण्याचं काम कोण करतो? त्या कासाराने कधी तुमच्या माता भगिनीकडे वेगळी वाकडी नजर करून कधी बघितलं का? बघितलं का कधी? हे का बोलतोय तुमच्यासाठी की तुम्ही आणि ओबीसी म्हणून एक आलं पाहिजे. निवडणुका आल्या की अनेक दंगली होतात, निवडणुका आल्या की अनेक आंदोलनं होतात, निवडणुका आल्या की अनेक गोष्टी होतात, पण कायद्याचं राज्य, संविधानाचं राज्य, बाबासाहेबांचं राज्य, माझ्या ह्या 18 पगड जातीच्या महामानवांच्या विचारांचं हे महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र कुणाची मक्तेदारी नाही, महाराष्ट्र कुणाच्या बाबाची जहागीर नाही. तुमचे आमदार खासदार जास्त आले म्हणजे आम्ही 60% आहोत हे सांगितलं कुणी तुम्हाला? अरे इथं तुम्ही पक्षी मोजता, इथं तुम्ही वाघ मोजता, इथं गाढवाची शिरगंती होते, आमच्या ओबीसीची शिरगंती होत नाही, आमच्या ओबीसीची जात निहाय जनगणना होत नाही. तुम्ही म्हणाल जात निहाय जनगणना झाल्यावर काय होईल? शेवटचं उदाहरण सांगतोय, जात निहाय जनगणना जर झाली, या महाराष्ट्राकडे कुठलीही जात निहाय जनगणनेचा डाटा नाही, आकडेवारी नाही. सुप्रीम कोर्टाने सांगून सुद्धा फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राने एम्पेरिकल डेटा कलेक्ट केला नाही. आम्ही 450 कोटी मागितले, आम्हाला बदनाम केलं गेलं. आता आपल्यातच काही गडी वेगवेगळ्या पक्षात मोठ्या मोठ्या पदावर काम करतात, काही जण आमदार आहेत, काही जण मंत्री आहेत. हाके सर, समृद्धी महामार्ग झाला म्हणजे मोठाच्या मोठा. काय झाला? काय झाला? समृद्धी महामार्ग झाला पाहिजे. पुन्हा म्हणले मुंबईमध्ये कोस्टल रोड झाला पूर्ण मोठाच्या मोठा, झाला पाहिजे की नाही? झाला पाहिजे. पुन्हा म्हणले पुण्यामध्ये मेट्रो आली पाहिजे, कारण भारत म्हणजे अमेरिकेच्या बरोबरचा देश आहे, जपानच्या बरोबरचा देश आहे. पुन्हा म्हणले मोठमोठ्या इमारती झाल्या पाहिजे. या भारत देशामध्ये आर्थिक नियोजन भरपूर झाली, अनेक कारखाने निघाले, मोठमोठ्या गाड्यामधनं माणसं रस्त्यावरनं चालायला लागली, पळायला लागली, धावायला लागली. पण त्याच मुंबईमधल्या बुड्ढा इमारतीच्या खाली जमिनीशी समांतर पालक करून नाथपंथी डवरी गोसावी पिंगळा मसनजोगी, त्याला स्वच्छतागृह नाही, त्याच्या लेकरा बाळांना शिकायची कुठली सोय नाही. माझ्या भटक्या विमुक्त जाती जमातीमधल्या माणसाला जर दाखला काढायचं म्हटलं तर 5-6 महिने 60 वर्षाचे पुरावे द्यावे लागतात. पण एकनाथ शिंदे, तुम्ही या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, तुम्ही कुणब्याच्या नोंदीत टेबल लावून शासनाला खिरापत वाटल्याप्रमाणे वाटल्या. हे कायद्याचं राज्य आहे. तुम्ही घटनेशी द्रोह करता, बेकायदेशीर कामं तुम्ही करत आहात. म्हणून आम्ही आरक्षणाच्या बचावासाठी उपोषणाला बसलो. महाराष्ट्रानं आम्हाला पाठिंबा दिला. तुमच्या आमच्या हिताची, हक्काची, अधिकाराची लढाई तुम्हाला आम्हाला लढायची असेल तर भोकरमधल्या सगळ्या जनतेला माझं सांगणं आहे, बाबांनो, तुमच्या आमच्या जत्रा कितीच्या भरतात? लाखाच्या भरतात, लाखाच्या. माळेगावची जत्रा कितीची भरते? कितीची? कितीची भरते? तो आमचा खंडोबा घोड्यावर खंडा तलवार घेऊन बसलेला खंडोबा, पुन्हा कुणाचं कुलदैवत असावा? भटक्यांचा कुलदैवत, माळ्याचा कुलदैवत, धनगराचा कुलदैवत. एक जात अशी नाही महाराष्ट्रामध्ये की ज्याचं कुलदैवत किंवा ज्याचं आराध्य दैवत खंडोबा नाही, ज्याच्या कपाळावरती कपाळ भरून बांधणार आहे. काय म्हणतो मी? हा महाराष्ट्र आहे, हा खरा महाराष्ट्र आहे. तुमच्या आमच्या जत्रा लाखाच्या भरतात, पण येऊ घातलेल्या कालावधीमध्ये जर आपल्याला मुंबईला जायची वेळ आली, मुंबईला आझाद मैदान या पिवळ्या बाजाराला भरायचं असेल तर एक दिवस तुम्हाला मुंबईला यावं लागेल. आणि इकडची माणसं तर घेऊन जायची जाईल, पण मुंबईमध्ये पाहुण्या रावळांना सांगावा द्यावा लागेल, आम्ही मुंबईला येतोय, आपल्या हक्काने अधिकारासाठी येतोय, तुमच्या आमच्या अस्तित्वासाठी येतोय. आता काही माणसं म्हणतात, सर माझं घर झाले, सर मी प्राध्यापक झालोय, मी शिक्षक झालोय, मला बायको पण शिक्षकाची मिळाली, पोरग इंजिनियर झाले. बाबा झालं ना, पण तू ज्या ज्ञाती समाज बांधवामधून पुढे आलास त्या समाजाबद्दल तुझं कर्तव्य आहे, थोडं तरी बोललं पाहिजेस. तुला बोलता येत नसेल तर पडद्या मागणं त्याला मदत केली पाहिजेस. मदत करता येत नसेल, एखादं पोरग उपोषणाला बसत असेल, एखादं पोरग फुले शाहू आंबेडकरांच्या तत्वांची भाषा बोलत असेल तर त्याला पाठिंबा कुणी द्यायचा? नाहीतर मी अमक्याच्या संस्थेत आहे, आणि मी तमक्याच्या कारखान्यावर आहे. माझा ऊसच नेला नाही. रडायचं नाही, रडायचं नाही, हिमतीनं जिद्दीनं उभं राहायचं, जाती जातीची युती करायची आणि राजकारणाची समाजकारणाची शेती करायची. लढाई जातीची नाही लढायची, एका वर्गाची नाही लढायची, लढाई प्रवर्गाची लढायची, तरच तुमचा आमचा निभाव होतो. नाहीतर ही माणसं आहेत ना, तुम्ही कितीही मोर्चा काढा तुम्हाला घाबरणार नाही. तुम्ही उपोषण करून वरती गेला तरी तुमची दखल घेणार नाही. यांना एकच भाषा कळते, मतपेटीची. एकदा जरी यांना कळलं ओबीसी बिघडलाय, ही माणसं तुमची मेंढर सुद्धा लागतील, ही माणसं तुमची मसरं लागतील, मसरं धार काढू लागतील तुम्हाला. ही माणसं तुमच्या बलुत्या आलुत्याच्या दुकानामध्ये जाऊन जाय बाबा माझा फोटो काढ थांब. मताच्या पेटीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या बहुजनांची भाषा तुम्ही आम्ही बोलायची. इकडे माता भगिनी उपस्थित आहेत. शिक्षण, मुलींना शिक्षण द्यायचं, तुम्ही आम्ही जागृत राहायचं. प्रचंड या वातावरणामध्ये आता सध्या ह्युमिडिटी आहे. या माझ्या भोकरमधलं वातावरण गदगद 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 शिजायला लागलंय. हेच वातावरण येऊ घातलेल्या विधानसभेमध्ये सुद्धा शिजलं पाहिजे. माणसं अस्वस्थ झाली पाहिजे, माणसं हक्क आणि अधिकाराची भाषा बोलली पाहिजे. एवढा आशावाद मी तुमच्यासमोर व्यक्त करतो. बरेच मुद्द्यांना हात घालायचा होता, पण म्हणलं नॅचरल बॅटिंग करूया. रन 2 रन 3 रन नाही. ऐलवाड साहेब, तुमच्या सगळ्या संयोजक मंडळीचं आभार मानावं तेवढं कमी आहे, कारण नांदेडच्या भूमीमध्ये आणि मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये माझा ओबीसीचा येणार होतोय. अख्ख्या महाराष्ट्राला सांगणं, अख्ख्या महाराष्ट्राला सांगणे, आता पुणे सुद्धा येऊन घातलेल्या दिवसामध्ये पुण्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी एकत्र येते आणि नंतर मुंबईला एकत्र येते. खूप काही बोलता येण्यासारखं आहे. तुम्ही सगळ्या लोकांनी शांत चित्तानं माझं मनोगत ऐकून घेतलं, धन्यवाद. भोकर आणि भोकरच्या पंचक्रोशीमधल्या आणि या नांदेड जिल्ह्यामधल्या सगळ्या ओबीसी बांधवांचे आभार. आणि जेवणाची सोय केलेली आहे बालाजी मंदिरामध्ये, तुम्ही सगळ्यांनी तिकडे जायचंय. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय ज्योती, जय मल्हार, जय सेवालाल, जय भगवान, जय गाडगे बाबा आणि जय संविधान, जय भीम.
धन्यवाद हाके साहेब. सर्व समन्वय समितीच्या बांधवांचे आभार. सर्व ओबीसी सकल ओबीसी बांधवांचे सुद्धा आभार. सर्व आलेल्या ओबीसी बांधवांना विनंती आहे, बालाजी मंदिर परिसरामध्ये.
आपल्याला खिचडीची व्यवस्था केली, परंतु आपण गर्दी करायची नाही. रांगेमध्ये आपल्याला खिचडी मिळू शकते, परंतु घाई केला, गर्दी केला वर कोणी आहे त्या पोलीस खात्याच्या सर्व बांधवांना विनंती, आपण या ठिकाणी व्यासपीठाकडे यावं आणि आपण एक संरक्षण कडं निर्माण करावं.
सर्व पोलीस बांधवांना विनंती आहे. आजच्या या आरक्षण बचाव मेळाव्यासाठी उपस्थित असलेल्या नांदेड जिल्ह्यातील सर्व मान्यवरांचं आणि आज त्यांचं सुंदर असं प्रबोधन आणि व्याख्यान आपण ऐकलं आणि उपस्थित नेतृत्व आदरणीय प्राध्यापक laxman hake sir, आदरणीय वाघमारे साहेब, अविनाश वाघमारे व मान्यवर मंडळी, जिल्ह्यातील सर्व मंडळी आजच्या मेळाव्यासाठी आपण उपस्थित राहिला, या सर्व मंडळींचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
इधर देखो उनको, देखो इधर.